पोस्टामध्ये अशा अनेक योजना आहेत ज्यावर बँकेहूनही चांगले व्याजदर मिळत असतात त्यामुळे बँकांप्रमाणे तुम्ही देखील पोस्ट ऑफिसमध्ये एफ डी आर डी आणि पीपीएफ सारख्या विविध योजनांमध्ये गुंतवणूक अगदी सहजपणे करू शकता याशिवाय पोस्टामध्ये अशा काही योजना आहेत ज्यांचा पर्याय तुम्हाला बँकेत देखील मिळणार नाही कारण साधारणपणे सरकार प्रत्येकी तीन महिन्यांची पोस्ट ऑफिस योजनांवर उपलब्ध व्याजात सुधारणा करते त्यानुसार आता एक जानेवारीला पुढील व्याजदरात सुधारणा केली जाणार आहे तर नागरिकांनो तुम्ही देखील पोस्ट ऑफिस मध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर त्याआधी जाणून घ्या की कोणत्या स्कीमवर किती फायदा होत आहे आणि पोस्टामध्ये कोणत्या योजनांवर किती व्याजदर मिळत आहे तर पोस्ट ऑफिस मध्ये योजनांचे व्याजदर नेमके काय आहेत हे आपण पाहूयात पोस्ट ऑफिस बचत खाते चार टक्के एक वर्षाची मुदत ठेव सहा पूर्णांक नऊ टक्के दोन वर्षाची मुदत ठेव सात पूर्णांक शून्य टक्के तीन वर्षाची मुदत ठेव सात पूर्णांक एक टक्के पाच वर्षांची मुदत ठेव सात पूर्णांक पाच टक्के पाच वर्ष आवर्ती ठेव खाते सहा पूर्णांक सात टक्के याशिवाय ज्येष्ठ नागरिक बचत योजना आठ पूर्णांक दोन टक्के व्याजदर मासिक उत्पन्न योजना सात पूर्णांक चार टक्के व्याजदर सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी योजना सात पूर्णांक एक टक्के व्याजदर सुकन्या समृद्धी खाते आठ पूर्णांक दोन व्याजदर राष्ट्रीय बचत प्रमाणपत्रे सात व्याजदर किसान विकास पत्र सात पूर्णांक पाच टक्के व्याजदर महिला सन्मान बचत प्रमाणपत्र सात पूर्णांक पाच टक्के व्याजदर मिळत आहे यासोबतच एन एस सी आणि एम या दोन्ही मुदत प्रमाणे आहेत त्यामुळे कोणताही भारतीय नागरिक मध्ये तब्बल पाच वर्षांसाठी गुंतवणूक करू शकतो सर्वात महत्वाचं म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या योजनेमध्ये गुंतवणूक केली आहे तर एम एस एस सी ही महिलांच्या बचतीला प्रोत्साहन देण्यासाठी योजना चालवली जात आहे तसेच या योजनेमध्ये माजी केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी देखील गुंतवणूक केली आहे त्यामुळे जर तुम्ही देखील योग्य गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर पोस्टाच्या वेगवेगळ्या योजनांमध्ये अगदी सहजरित्या गुंतवणूक करू शकता तर मंडळीन तुम्ही